मित्रांनो, महाडीबीटी अंतर्गत शेतकऱ्यांसाठी नेहमीच नवनवीन योजना काढून शेतकऱ्यांना अर्ज करण्यासाठी प्रोत्साहन दिले जाते. अशातच मित्रांनो, महाडीबीटी अंतर्गत शेतकऱ्यांसाठी 4-5 नवीन योजना काढण्यात आलेल्या आहेत आणि या योजनांचा लाभ अर्ज करावा असं कृषी विभागाकडून प्रोत्साहन शेतकऱ्यांना दिले जात आहे, आवाहन करण्यात येत आहे. तर या योजना कोणत्या आहेत, या योजनांचा कोणते शेतकरी फायदा घेऊ शकतात, कोणते शेतकरी लाभ घेऊ शकतात, या योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेणेकरून असेच नवीन नवीन अपडेट हे तुमच्या यूट्यूबच्या नोटिफिकेशन बारमध्ये सर्वात अगोदर तुम्हाला मिळून जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाडीबीटी अंतर्गत शेतकऱ्यांसाठी कृषी विभागाकडून 31 डिसेंबरपर्यंत तारीख देण्यात आलेली आहे. 31 डिसेंबरपर्यंत शेतकऱ्यांना काही योजनांसाठी अर्ज करण्याचे आवाहन केले जात आहे. या योजना कोणत्या आहेत त्याविषयीची सविस्तर माहिती घेऊया, जेणेकरून तुम्हाला या योजनांचा अनुदान किती आहे आणि या योजनांचा लाभ घ्यावा की नाही हे समजेल. सर्वात अगोदर आपण योजना बघूया, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. नवीन विहिरीसाठी जवळपास 4 लाख रुपये अनुदान आहे आणि याचा अर्ज करण्याची 31 डिसेंबर लास्ट डेट आहे. जुनी विहीर दुरुस्तीसाठी 1 लाख रुपये अनुदान आहे. इनवेल बोरिंगसाठी 40,000 रुपये, तर त्याचबरोबर वीज जोडणी यासाठी 20,000 रुपये, त्याचबरोबर शेततळ्याचे अस्तरीकरण, प्लास्टिक अस्तरीकरण करण्यासाठी 2 लाख रुपयांपर्यंत अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, ठिबक सिंचनसाठी जवळपास 97,000 रुपयापर्यंत तुम्हाला अनुदान मिळणार आहे. त्यानंतर तुषार सिंचनसाठी, तुषार सिंचन हे आणि ठिबक सिंचन सर्वच शेतकऱ्यांना गरजेचं असतं. सर्वच शेतकरी तुषार सिंचन आणि ठिबक सिंचनाचे अर्ज कधी निघतात याची वाट बघत असतात. तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर गोष्ट आहे मित्रांनो. याचे अर्ज सुरू झालेले आहेत. 31 डिसेंबरपर्यंतची तारीख आहे. तुषार सिंचनसाठी 47,000 रुपये अनुदान मिळणार आहे तुम्हाला. परसबागसाठी पाहिजे असेल तर 5,000 रुपये अनुदान मिळणार आहे. अशा उच्चतम दर्जाच्या अनुदानाची मर्यादा असणार आहे. म्हणजे याच्यासाठी तुम्हाला या अनुदानाची मर्यादा असणार आहे. आता ह्या योजना झालेल्या आहेत मित्रांनो, त्या पुढे मी तुम्हाला अनुदान देखील सांगितलेलं आहे. विहिरीसाठी 4 लाख रुपये, तर जुनी विहीर दुरुस्तीसाठी 1 लाख रुपये असे अनुदानसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. 97,000 रुपयेपर्यंत ठिबक सिंचनासाठी, तर तुषार सिंचनासाठी 47,000 रुपयेपर्यंत तुम्हाला अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो, यासाठी लाभार्थी कोण असावा, तर लाभार्थी यासाठी SC ST कॅटेगरीचा असावा. यासाठी त्याचबरोबर कमीत कमी त्याच्या नावावर 1 एकर जमीन असावी. आणि कशासाठी, विहिरीसाठी, जुनी विहीर दुरुस्ती, नवीन विहिरीसाठी तुम्हाला 1 एकर जमीन असावी लागणार आहे SC ST कॅन्डिडेटसाठी. त्याचबरोबर तुम्ही जर अर्धा एकर जर जमीन असेल तर तुम्हाला यासाठी पाईपसाठी अर्ज करता येणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुषार सिंचन, ठिबक सिंचनासाठी अर्धा एकर जरी जमीन असेल तुम्हाला 20 गुंठे, तरीसुद्धा तुम्हाला यासाठी अर्ज करता येणार आहे. तर नाशिक जिल्हा कृषी अधिकाऱ्यांमार्फत, कृषी विभागामार्फत या योजनांचा लाभ घेण्यासाठी 31 डिसेंबरपर्यंत तुम्हाला मुदतवाढ किंवा अर्ज करण्यासाठी आवाहन केले जात आहे. तर यामध्ये बिरसा मुंडा कृषी क्रांती योजना तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना या योजनेअंतर्गत तुम्हाला SC ST कॅटेगरीसाठी तुम्हाला अर्ज करण्याचे आवाहन नाशिक कृषी विभागाकडून करण्यात येत आहे. तुम्ही जर नाशिक कृषी विभागाकडून असाल, तुम्ही त्या विभागामार्फत येत असाल तर तुम्हाला 31 डिसेंबरपर्यंत या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा या योजनेचा फायदा घेता येणार आहे. आणि तुम्ही जर अदर नाशिक विभागाव्यतिरिक्त अदर डिस्ट्रिक्ट किंवा अदर विभागातर्फे येत असाल तर तुम्हाला सध्या सोलारवर चालणारा कृषी पंप, म्हणजे ते आपण त्याला फवारा म्हणतो, तो सोलारवर चालणारा बॅटरी ऑपरेटेड सोलारवर चालणारा फवाऱ्यासाठी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. आणि तुषार सिंचनसाठी तुम्हाला अर्ज चालू आहे. तुम्ही जर नाशिक विभागामार्फत नसाल, तुम्ही अदर विभागामार्फत असाल तर तुम्हाला दोन योजनांचा सध्या अर्ज करण्यासाठी आवाहन केले जात आहे. ते म्हणजे तुषार सिंचनसाठी आणि बॅटरी ऑपरेटेड जे सोलारवर ऑपरेट होते त्याची एक पाटी मिळते, ती फवाऱ्याला अटॅच असते, त्याच्यावर तुम्हाला चार्जिंग करायची असते. अशा फवाऱ्यासाठी सुद्धा अर्ज करण्यासाठी प्रोत्साहन दिले जात आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकॉन बटन आहे ते मात्र दाबायला विसरू जाऊ नका. असेच नवीन नवीन अपडेट तुम्हाला यूट्यूबच्या नोटिफिकेशन बारमध्ये मिळून जातील. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.